नमस्कार, Monika's Marathi Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. रथसप्तमी आणि जागतिक सूर्यनमस्कार दिनाच्या सर्वांना मंगलमय शुभेच्छा. भगवान सूर्यनारायणाशिवाय पृथ्वीवरील जीवनाची कल्पना करणं हे शक्यच नाही. आपल्या पौराणिक ग्रंथांमध्ये सुद्धा सूर्यनारायणाला अर्घ देण्याचं महत्त्व कथन केलेलं आहे. भगवान सूर्याला अर्घ दिल्याने आपल्याला दीर्घायुष्य, आरोग्य, संपत्ती, धान्य, कीर्ती, ज्ञान आणि सौभाग्याची प्राप्ती होते असं सांगितलं आहे. आता त्यामागे वैज्ञानिक, शास्त्रीय अनेक कारणं आहेत, पण त्याचा सखोल अभ्यास केला तर आपल्याला ते कळतील. आणि आपल्याला सुद्धा माहिती आहे की भगवान सूर्यनारायणाचं महत्त्व हे आपल्या आयुष्यात कशा पद्धतीनं आहे आणि किती आहे. जात्यासमोर बसलेली मालन सुद्धा या सूर्यनारायणाची महती गाते. सकाळी उठून झाडीते अंगण वटा, माझ्या गदाराहून सूर्यनारायणाच्या वाटा, माझ्या गदाराहून सूर्यनारायणाच्या वाटा. सकाळी उठून काय मी काम करू, दैवाच्या गदारी शेणाच्या पाट्या भरू, दैवाच्या गदारी शेणाच्या पाट्या भरू. उगवले नारायण जसा आगीचा भडका, मावळाया गेला बाई चंद्र आईचा लाडका, मावळाया गेला बाई चंद्र आईचा लाडका. उगवले नारायण ऊन पडलं माझ्या दारा, बाळराजा माझ्या उठ तू रे शिले दारा, बाळराजा माझ्या उठ तू रे शिले दारा. उगवले नारायण मी हात जोडिते रामाला, औक्ष मागते ग बाई माझ्या बाळाच्या मामाला, औक्ष मागते ग बाई माझ्या बाळाच्या मामाला. उगवले नारायण आधी उगव माझ्या दारी, दही भाताची न्याहारी मग हिंड दुनिया सारी, दही भाताची न्याहारी मग हिंड दुनिया सारी. उगवले नारायण उगवता ऊन पडे. उगवले नारायण उगवता ऊन पडे. राजा दशरथाचा बाळ राम रथावरी चढे. राजा दशरथाचा बाळ राम रथावरी चढे. उगवले नारायण पिवळ्याच्या पोरा गवळ्याच्या सुनाबाई निघाल्या ग शेणांकुरा. गवळ्याच्या सुनाबाई निघाल्या ग शेणांकुरा. उगवले नारायण इळभर तीण रंग मावळाया गेला आगी शिहा शिरी रंग. मावळाया गेला आगी शिहा शिरी रंग. उगवले नारायण मी उगवता पहाते रामरायाच्या रथाला पान फुल गवाहते. रामरायाच्या रथाला पान फुल गवाहते. उगवले नारायण आधी माझ्या गदारी दही दुधाची न्याहारी मग चाले भूमीवरी. दही दुधाची न्याहारी मग चाले भूमीवरी. उगवले नारायण मी उगवता पाहिले न माझ्या बाळाच्या ग हिरे टोपीला लाविले. माझ्या ग बाळाच्या हिरे टोपीला लाविले. उगवले नारायण बाई हणवतीचा रामाच्या बागेतून चाफा आणावा प्रीतीचा. रामाच्या बागेतून चाफा आणावा प्रीतीचा.